आक्षेप आहे मोदी सरकारचा.
मोदी कोण आहे?
सरकार नाही सर, देशाचे प्रधानमंत्री आहेत, सरकार नाही ना.
मोदी सरकार कोण?
मोदी म्हणजे भारत सरकार नाही सर. प्रत्येक गावात गाडीला विरोध होतोय, मग इथं कसं काय तुम्ही आता या गावात आम्ही विरोध करताय? मोदी सरकारची हमी आणि भारत सरकारची हमी सर, आम्ही
मोदी pantpradhaan.
ठीक आहे का?
लहानपणापासून बघतोय सर, भारत सरकार कोणी प्रधानमंत्र्याचं सरकार म्हणून चालत नाही सर. आम्हाला या गोष्टीला आक्षेप आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे गाडी जाऊन देणार नाही.
तर आता याचं मेन कोण आहे इथलं? आपले
आमचा विरोध आहे. आम्हाला लेखी उत्तर पाहिजे. इथे मोदी सरकार नाव का टाकलं म्हणून
मेन कोण आहेत? मग आता पुढचं काय करायचं?
कुठं टाकले मोदी सरकार नाव?
बघा ना सर, मोदी सरकारची हमी, मोदी सरकारची हमीच आहे.
मोदी सरकारनं
भारत सरकारचेच आहेत ना?
कुठं सर? नाही सर, भारत सरकार नाही सर तिच्यावर कुठं.
भारत सरकार नाही ना.
कोण आहेत मोदी?
हा, मोदी
तुमचं काय मॅडम?
pantpradhaan आहे.
काय आता हे सर, काय तुम्ही घ्या माहिती.
देशाचे प्रधानमंत्री आहेत ना सर. भारत सरकार असू शकत नाही ना, त्यांचा फोटो लागू शकत ना आमचा.
मार्ग काय काढायचा आता?
pantpradhaan कोणाचा आहे?
हा, भारत सरकार
pantpradhaan कोणाचा आहे?
नाही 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 नाही, यांचे जे झोनल
कुठे आहे सर तिच्यावर? तुम्ही असं बोलून सर
ते नाही का?
ऑफिसर हे म्हणाले ना, यांचं म्हणणं आलं
आम्हाला हे करू नका सर तुम्ही.
ते सिम्बॉलच्या
की आता
नाही सर,
खाली काय लिहिलेलं आहे?
त्यांना विचारा काय तोडगा
भारत सरकार.
नाही सर, आम्हाला कळते ते भारत सरकार, मोदी सरकार आम्हाला कळते ते.
काय काढा, ते लेखी काय देऊ शकतात का असं म्हणाले.
तुमच्याकडून काय सांगा.
तुम्ही असं बोलून हे करू नका. मोदी कोण आहेत आम्हाला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांची आम्ही रिस्पेक्ट करतो.
कोणत्या देशाचे आहेत pantpradhaan?
हा, भारत देशाचे आहेत ना, पण भारत सरकार नाव नाही सर त्याच्यावर.
मग भारत सरकारचेच आहे ना?
भारत सरकार नाव मोदीची हमी.
भारत सरकार आहेच ना.
बरं, मोदीची हमी काय सर?
सरकारचं काम कोण पाहताय?
नाही सर, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आमच्या कारवाई करू शकता तुम्ही. आम्ही गाडी अडवली म्हणून.
तर आता काय करायचं?
हा, आम्हाला लेखी द्या. तुम्ही पक्षाचा प्रचार कसं काय करताय तुम्ही गव्हर्नमेंटचा?
कोणत्या पक्षाचा प्रकार आहे?
मोदी सरकार म्हणजे आम्ही पक्ष समजतो.
कसं काय?
देशाचे प्रधानमंत्री पक्षाचा प्रचार करू शकत नाहीत का?
मग पक्षाशिवाय pantpradhaan बनू शकणार, आमदार खासदार कोणी बनू शकणार आहे का?
पण प्रधानमंत्री झाल्यावर ते पक्षाचा प्रचार करतात ना सर, हे पण चालतंय ना लोकांना.
कोण करणारच ना.
हा, मग कसं चालतंय, हे कसं चालतंय?
कोणी झाले, तुम्ही झाले, आता एखाद्या आमदार झाले तर पक्षाचा प्रचार करणार नाही
तसं नाही, देशाचा प्रधानमंत्री आहेत ना सर, ते पक्षाचा
मग
मग सध्या अहो ते सध्या देशावर सगळं सर्वात मोठे ते येत
प्रचार करतात ते. नाही सर, आम्हाला गाडी जाऊ देत नाही सर इथून.
देशाचा pantpradhaan
बस, आम्हाला गाडी थांबवायची.
त्यांच्या.
पक्षाचा करता येणार नाही. जर राष्ट्रपती असते तर करता येणार नाही.
तुम्ही आम्हाला लेखी द्या सर, आम्हाला लेखी द्या सर की असं असं इथे आलेलं आहे गाडी, ही गव्हर्नमेंटून पाठवलेली आहे, मोदी सरकार हेच भारत सरकार आहे. तुम्ही आम्हाला लेखी द्या.
काय म्हणून
मोदी सरकार हेच भारत सरकार आहे.
मग नाही का सरकार नाही कोणी?
नाही नाही, भारत सरकार नाव कुठे आहे सर त्याच्यावर?
सरकारचा हे नाही, सरकारचा भाग नाही का मोदी सरकार?
हा, मग maharashtra सरकार लिहितो आपण, शासन लिहितो, त्याच्यावर आपण शिंदे शासन लिहितो का सर?
हा काय
maharashtra मध्ये शिंदे शासन नाव लिहू शकत नाही आपण, maharashtra शासनच लिहिणार.
शिंदे शासन maharashtra चाच हे आहे ना,
पण maharashtra शासन लिहितो सर आपण, शिंदे शासन नाही लिहित.
तसं नसेल.
तसं नाही सर, तुम्ही आम्हाला हे करू नका. आमचा तर कोणत्याही कर्मचाऱ्याला विरोध नाही, कोणाला काय नाही, आमच्या त्या नावाला विरोध आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी अडवलेली आहे.
काय करायचं आता?
आम्हाला लेखी द्या ते नाव तुम्ही कसं काय टाकलं? कलेक्टर साहेबाचे आदेश येत नाही, सर्व कर्मचारी सांगत आहेत.
कोण आहे त्याचं मॅडम?
ए बाबू, पुढं मॅडम.
काय तुम्हाला गाडी जाऊ द्यायची नाही, गाडी हलू द्यायची नाही गाडी.
हा हा, आम्हाला सांगा, त्याचं उत्तर द्या पाहिजे आम्हाला त्याचं.
काय म्हणून उत्तर द्यायचं?
की मोदी सरकार नाव कशामुळे टाकलं?
लिहा, कलेक्टरला पत्र लिहा तुम्ही ग्रामपंचायतच्या मार्फतीनं.
पत्रकार सर, आम्हाला डायरेक्ट आम्ही गाडी थांबवली इथं.
तुमच्या घरी थांबली का गाडी?
गाडी शाळेमध्ये थांबली सर, मोदी सरकारची.
शाळेमध्ये थांबली ना, सरकारी जागेमध्ये थांबलेली आहे गाडी.
सर, आपण दबाव टाकू शकत नाही सर.
तसं नाही, दबावाची
दबाव नाही,
हा,
गोष्ट नाही.
दबावाचा विषय नाही.
दबाव नाही करू शकत आपण सर.
हा, ते गव्हर्नमेंट सरकार, ते मोदी सरकारच आहे सध्या.
सरकारी कर्मचारी आहे, गव्हर्नमेंट प्रिमायसेस आहे, तुमच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये येऊन केलेलं नाही आहे.
आम्हाला दाखवा सर तुम्ही मोदी शासन नाव आहे म्हणून.
तुम्ही अडवून दाखवा गाडी,
ते बघा ना.
अडवली, करा सर आमच्यावर कारवाई.
बघतो मी काय करायचं ते.
हा,
ठीक आहे ना,
हो,
द्या गाडी, द्या परत
घेऊन घ्या शूटिंग.
घ्या.
गाडी.
खाजगी गाडी तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आली की काय?
ते तुमच्या घरच्या गाडीत नाही आहे, सरकारी जागेत आहे.
सरकारचं काम आहे, सरकारी ह्याच्यामध्ये आहे.
शासनाचा पैसा आहे, मोदी सरकार नाव वापरू शकत नाही सर तुम्ही.
मोदी सरकार शासन आहे.
तो गोष्ट बोलण्याचं नाही तुम्हाला.
नाही नाही नाही, हा मोदी सरकार शासन आहे ना, त्या आम्हाला लेखी द्या.
हा, तुम्ही कलेक्टरला मागा.
कलेक्टरला मागा तुम्ही ते काय आहे ते.
हा, आमची गाडीच्या संरक्षणात आम्ही
गाडी संरक्षणामध्ये आलेली नाही म्हणून ठीक का नाही?
संरक्षणामध्ये तरी गाडी त्या गावात
हा, कुठं तुम्ही गाडी का जाऊ देत नाही ना येऊ देत नाही?
आधीच्या गावात
तुम्ही गाडी रोखायचा तुमचा
तुम्हाला ऐकायचं नसेल
हो, पण ते
अधिकार नाहीये.
तर ऐकू नका किंवा काही हे करू
मोदी सरकारचं गाव
हा, तुम्ही ऐकू नका, घरी बसा.
नका.
गाडी रोखायचा अधिकार नाही.
मोदी सरकारचं गावात गाडी अडवली,
तिथं पोलीसवाले ते
गाडी रोकायता येणार नाही कोणी.
ते पोलिसांना दबाव टाकत आहेत की आम्ही फिरवणार नाही.
बंदोबस्त लावलेला आहे सरकारनं. इथं एका गावात नाही, रोजचे चार चार गावाला कार्यक्रम
हा,
प्रत्येक ठिकाणी आहे, शासकीय जागा आहे, सर्व गोष्टी आहेत.
आले.
शासकीय सर, मोदी सरकार भारत सरकार होऊ शकत नाही.
तुम्हाला ऐकू वाटत ऐकू ना ऐकू नका ना.
तुम्ही ऐकू नका ना
काय विषय आले तुमचा त्याच्यात?
नाही नाही सर, बस शाळेतले लोक विद्यार्थ्याला तुम्ही सांगू शकत नाही सर तुम्ही.
काय विद्यार्थी विद्यार्थी का मतदान करणार आहेत का?
विद्यार्थी.
नाही नाही सर.
pantpradhaan आहे देशाचे.
हॅलो हॅलो,
ओ ड्रायव्हर साहेब, गाडी टर्न करा.
सागर भाऊ.
गाडी घ्या हो घ्या.
हा, आपण कासाठी आहेत मग?
हो, रेकॉर्डिंग आहे आपलं.
मंडळी, हा व्हिडिओ आहे मोदी म्हणजेच भारत सरकार, पोलीस प्रशासनाचा अजब दावा असं सांगण्यात येत आहे. टाकळी गावचे उपसरपंच यांनी मोदी सरकार यांचा प्रचाराचा रथ अडवलेला आहे. भारत सरकारच्या नावाऐवजी मोदी सरकार, मोदी सरकारची हमी का रथ या टाकळी गावामध्ये आले असताना ग्रामस्थांनी तो अडवलेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा वापर करून शासकीय फंडातून प्रचार करण्यात येतोय असं सांगितलं जात आहे. जिल्हा परिषद शाळेत सुरू होता तो कार्यक्रम, तो बंद पाडण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यातल्या टाकळी गावातली. तर याचप्रमाणे maharashtra त देखील लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिर एक बार मोदी सरकार ही घोषणा पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने व्हिडिओ रथद्वारे डिजिटल इंडियाचा नारा दिलेला आहे. pantpradhaan नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या चित्रफिती आणि प्रदेश स्तरावरून तयार करण्यात आलेली भाजपची विविध गीते या व्हिडिओ प्रचार रथाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या किंवा गावातल्या सर्व मतदारसंघांमध्ये सकाळी 10 ते रात्री 10 वेळेत या प्रचार करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये या रथांच्याद्वारेच गावोगावी प्रचाराचा धडाका केलेला होता. मोदींच्या भाषणाच्या 12 ते 15 मिनिटांच्या चित्रफिती दाखवून मतदारांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. उत्तर प्रदेशात मिळालेल्या यशानंतर विविध राज्यांमध्ये झालेल्या vidhansabha निवडणुकीत भाजपने हा प्रयोग केला. आता मोदींना पुन्हा pantpradhaan करण्यासाठी फिर एक बारचा नारा देऊन देशभरातील प्रमुख राज्यांमध्ये व्हिडिओ प्रचार रथ पाठवण्यात आले. शहरातील प्रचार रथाचे उद्घाटन भाजपचे आणि भाजपाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी नेते यांनी केले. तर महादेव बाबर आणि इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मंडळी, vidhansabha मतदारसंघात देखील या व्हिडिओ प्रचार रथाद्वारे मोदींच्या भाषणांच्या चित्रफिती दाखवल्या जात आहेत. प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या आवाजातील नाद घुमुदे या गीतासह अपना मोदी आएगा, बंदा अपना सही है, मैं भी चौकीदार हूँ अशा पद्धतीचे गाणे वापरले जात आहेत आणि ही प्रचारगीते मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या सर्व vidhansabha मतदारसंघांमध्ये, गावांमध्ये, खेड्यांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी हा रथ फिरवण्यात येतोय. भाजपला मतदान करण्याचा संदेश दिला जातोय. केंद्र शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा देखील आता देण्यात येत आहेत. शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा दिल्या जातात. या रथाला अनेक तालुक्यां जिल्ह्यांमध्ये तरुण तसेच गावकरी मंडळींनी विरोध दर्शवलेला आहे. अशा काही घटना समोर आलेल्या आहेत. त्यातली नगर जिल्ह्यामधली कोपरगाव आणि पाथर्डी तसेच इतर ठिकाणच्या देखील घटना समोर आलेल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा पैसा खर्च करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या योजना या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा, सामान्यांपर्यंत जाऊ द्या असा संदेश वजा आदेश हा देण्यात आलेला आहे. त्यानुसार भाजपसह शासकीय यंत्रणा देखील आता चांगलीच कामाला लागलेली आहे. पण दुसरीकडे गेल्या 10 वर्षांमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने ज्या घोषणा केल्यात त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अत्यंत तीव्र असा संताप व्यक्त होऊ लागलेला आहे. मागील आठवड्यामध्ये कोपरगाव तसेच इतर ठिकाणी देखील अशा प्रकारच्या यात्रा अडवून त्यासमोर कांदे टाकून आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी या रथांच्या समोर कांदे टाकलेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या शेतीला माल द्या, मोल द्या, आमच्या शेतीच्या भावाला, शेतीच्या मालाला तुम्ही भाव द्या, बाकी काही देऊ नका. आम्ही जे पिकवलेलं सोनं आहे त्या सोन्याला भाव द्या. शेतकऱ्यांनी थेट केंद्र सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. आमच्या 15 लाख रुपयाचं काय झालं असा सवालसुद्धा यावेळेस उपस्थित केला जातो आहे. संकल्प विकसित भारत ही संकल्पना घेऊन सध्या गावोगावी संकल्प रथ फिरवला जातो आहे आणि हा रथ अनेक ठिकाणी आणि गावकरी मंडळींनी, तरुण मंडळींनी अशा पद्धतीचे हे रथ अडवलेले आहेत आणि त्याच्यासमोर मोदी गो बॅक अशा घोषणा दिल्या जात आहेत. तर काही ठिकाणी विविध प्रकारे निदर्शनं केली जातात. त्यांचं म्हणणं असं आहे की या रथाचा मोठा खर्च आहे, नागरिकांच्या खिशातूनच केला जातो आहे. pantpradhaan मोदी यांनी प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते पाळलेलं नाही आहे. त्याचबरोबर जो नागरिकांचा पैसा आहे तोच पैसा या ठिकाणी वापरला जातोय, शेतकऱ्यांचा पैसा वापरला जातोय, सामान्य माणसांचा पैसा वापरला जातोय आणि मोदींच्या नावाने या सगळ्या गोष्टींची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. याला जनतेने विरोध दाखवलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ आहे मोदी म्हणजेच भारत सरकार, पोलीस प्रशासनाचा अजब दावा असं सांगण्यात येत आहे. टाकळी गावचे उपसरपंच यांनी मोदी सरकार यांचा प्रचाराचा रथ अडवलेला आहे. भारत सरकारच्या नावाऐवजी मोदी सरकार, मोदी सरकारची हमी का रथ या टाकळी गावामध्ये आले असताना ग्रामस्थांनी तो अडवलेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा वापर करून शासकीय फंडातून प्रचार करण्यात येतोय असं सांगितलं जात आहे. जिल्हा परिषद शाळेत सुरू होता तो कार्यक्रम, तो बंद पाडण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यातल्या टाकळी गावातली. तर याचप्रमाणे maharashtra त देखील लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिर एक बार मोदी सरकार ही घोषणा पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने व्हिडिओ रथद्वारे डिजिटल इंडियाचा नारा दिलेला आहे. pantpradhaan नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या चित्रफिती आणि प्रदेश स्तरावरून तयार करण्यात आलेली भाजपची विविध गीते या व्हिडिओ प्रचार रथाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या किंवा गावातल्या सर्व मतदारसंघांमध्ये सकाळी 10 ते रात्री 10 वेळेत या प्रचार करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये या रथांच्याद्वारेच गावोगावी प्रचाराचा धडाका केलेला होता. मोदींच्या भाषणाच्या 12 ते 15 मिनिटांच्या चित्रफिती दाखवून मतदारांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. उत्तर प्रदेशात मिळालेल्या यशानंतर विविध राज्यांमध्ये झालेल्या vidhansabha निवडणुकीत भाजपने हा प्रयोग केला. आता मोदींना पुन्हा pantpradhaan करण्यासाठी फिर एक बारचा नारा देऊन देशभरातील प्रमुख राज्यांमध्ये व्हिडिओ प्रचार रथ पाठवण्यात आले. शहरातील प्रचार रथाचे उद्घाटन भाजपचे आणि भाजपाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी नेते यांनी केले. तर महादेव बाबर आणि इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मंडळी, vidhansabha मतदारसंघात देखील या व्हिडिओ प्रचार रथाद्वारे मोदींच्या भाषणांच्या चित्रफिती दाखवल्या जात आहेत. प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या आवाजातील नाद घुमुदे या गीतासह अपना मोदी आएगा, बंदा अपना सही है, मैं भी चौकीदार हूँ अशा पद्धतीचे गाणे वापरले जात आहेत आणि ही प्रचारगीते मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या सर्व vidhansabha मतदारसंघांमध्ये, गावांमध्ये, खेड्यांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी हा रथ फिरवण्यात येतोय. भाजपला मतदान करण्याचा संदेश दिला जातोय. केंद्र शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा देखील आता देण्यात येत आहेत. शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा दिल्या जातात.
या रथाला अनेक तालुक्यां जिल्ह्यांमध्ये तरुण तसेच गावकरी मंडळींनी विरोध दर्शवलेला आहे. अशा काही घटना समोर आलेल्या आहेत. त्यातली नगर जिल्ह्यामधली कोपरगाव आणि पाथर्डी तसेच इतर ठिकाणच्या देखील घटना समोर आलेल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा पैसा खर्च करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या योजना या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा, सामान्यांपर्यंत जाऊ द्या असा संदेश वजा आदेश हा देण्यात आलेला आहे. त्यानुसार भाजपसह शासकीय यंत्रणा देखील आता चांगलीच कामाला लागलेली आहे. पण दुसरीकडे गेल्या 10 वर्षांमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने ज्या घोषणा केल्यात त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अत्यंत तीव्र असा संताप व्यक्त होऊ लागलेला आहे. मागील आठवड्यामध्ये कोपरगाव तसेच इतर ठिकाणी देखील अशा प्रकारच्या यात्रा अडवून त्यासमोर कांदे टाकून आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी या रथांच्या समोर कांदे टाकलेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या शेतीला माल द्या, मोल द्या, आमच्या शेतीच्या भावाला, शेतीच्या मालाला तुम्ही भाव द्या, बाकी काही देऊ नका. आम्ही जे पिकवलेलं सोनं आहे त्या सोन्याला भाव द्या. शेतकऱ्यांनी थेट केंद्र सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. आमच्या 15 लाख रुपयाचं काय झालं असा सवाल सुद्धा यावेळेस उपस्थित केला जातो आहे. संकल्प विकसित भारत ही संकल्पना घेऊन सध्या गावोगावी संकल्प रथ फिरवला जातो आहे आणि हा रथ अनेक ठिकाणी आणि गावकरी मंडळींनी, तरुण मंडळींनी अशा पद्धतीचे हे रथ अडवलेले आहेत आणि त्याच्यासमोर मोदी गो बॅक अशा घोषणा दिल्या जात आहेत. तर काही ठिकाणी विविध प्रकारे निदर्शनं केली जातात. त्यांचं म्हणणं असं आहे की या रथाचा मोठा खर्च आहे, नागरिकांच्या खिशातूनच केला जातो आहे. pantpradhaan मोदी यांनी प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते पाळलेलं नाही आहे. त्याचबरोबर जो नागरिकांचा पैसा आहे तोच पैसा या ठिकाणी वापरला जातोय, शेतकऱ्यांचा पैसा वापरला जातोय, सामान्य माणसांचा पैसा वापरला जातोय आणि मोदींच्या नावाने या सगळ्या गोष्टींची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. याला जनतेने विरोध दाखवलेला आहे.